हॅलो माझी यूट्यूब फॅमिली, चला तर आपण आज शेवंतीच्या झाडांना फुले येतील यासाठी तयारी सुरू करू. कटिंग या जून महिन्यातच लावायच्या, म्हणजे भरपूर सारे आपल्याला दिवाळीत फुलं मिळतात. तर बघा, माझी कटिंग ही पंधरा दिवसांची झाली आहे. खुरपीच्या मदतीने आपण त्यांना आता छान मशागत करू, म्हणजे मुळांना छान हवा मिळते किंवा त्यांना बुशी व्हायला मदत होते, झाडाच्या मुळांना पोषण मिळते. आणि खूप सारे जर फुलंच पाहिजे असेल तर पंधरा पंधरा दिवसांनी छान मातीची मशागत करायची, खत घालायचे. आणि जेव्हा आपण मशागत करतो ना तेव्हा ती हळूवार पद्धतीनेच करायची, कारण आपल्या झाडांची मुळं ही तुटली पण नाही पाहिजे, नुकसान पण नाही झालं पाहिजे. आपल्या कटिंग लावून आता महिना झाला आहे, झाडाची छान पद्धतीने वाढ पण झाली आहे, भरपूर डेरेदार पण झाले. पण ते अजून डेरेदार जर करायचे तर आपण थोडे थोडे झाडाचे शेंडे तोडून टाकू, म्हणजे मग नवीन नवीन भरपूर परत त्याला ब्रँचेस येतील आणि अजून डेरेदार होऊन भरपूर सारे फुलं मिळतील आपल्याला. तर बघा, आता ते झाडाचे मी सगळे शेंडे वगैरे तोडून टाकलेत आणि ते आता अजून बुशी होईल किंवा भरपूर त्याला फांद्याही येतील. तर तसं बघितलं ना तर एक घनदाट जंगलसारखंच दिसतंय, हो ना माझं झाड. आता भरपूर फुलं येतील त्याला. झाड पण छान तर झालंच आहे, पण त्याची वेळोवेळी ब्रुडिंग केली, त्याला टायमावर पाणी दिलं, त्याला खत घातलं तर ते अजून पद्ध छान पद्धतीने होतं. तर बघा ना, माझ्या झाडाला किती किडे लागलेत ना. तर आता बघूयात आपण त्याला छान काहीतरी औषध वगैरे फवारणी करू आणि पळवून लावूया. तर आता मी एक मिलीचं औषध घेतलं आहे आणि अर्धा लिटर पाणी त्याच्यात टाकून आणि स्प्रे बॉटलमध्ये वगैरे टाकलं आहे आणि त्याला आता स्प्रे करते आणि सगळ्या किड्यांना मी आता ते पळवून लावणार आहे. तर स्प्रे तर करते, पण स्प्रे करतानाही आपण स्वतःचीही काळजी घ्यायची आणि आपल्या झाडाचीही काळजी घ्यायची. म्हणजे झाडाला जास्त फवारणी पण नको, त्या फवारणीमुळे त्याचं नुकसान पण व्हायला नको आणि आपल्यालाही नको. याचा रिझल्ट पुढच्या व्हिडिओत दाखवते. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही पण शेवंतीच्या कटिंग लावा आणि कटिंग लावल्यावर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.